विखे कारखाना नऊ कोटी बोगस कर्ज प्रकरणी गुन्हा दाखल करण्याचे सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्वोच्च न्यायालयात विखे कारखान्याच्या नऊ कोटी बोगस कर्ज प्रकरणी याचिका दाखल होती. या याचिकेचा निकाल देताना सर्वोच्च न्यायालयाने कारखाना संचालक मंडळाच्या विरोधात गुन्हा दाखल करून चौकशीचे आदेश दिले. ही याचिका कारखान्याचे ऊस उत्पादक सभासद माननीय बाळासाहेब केरुनाथ विखे पाटील तसंच सामाजिक कार्यकर्ते माननीय दादासाहेब पवार यांनी दाखल केली होती. हा गुन्हा कलम एकशे छप्पन्न तीन अन्वये करण्याचे आदेश दिले गेले आहेत. या गुन्ह्याची पार्श्वभूमी अशी आहे की याआधी राहाता येथील प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी कारखाना संचालक मंडळाच्या विरोधात गुन्हा दाखल करून तपास करण्याचा जो आदेश दिला होता, त्यास मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठात राहाता न्यायालयाचा आदेश रद्द ठरविला होता. खंडपीठाच्या आदेशाच्या विरोधात याचिकाकर्ते विखे व पवार यांनी सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली होती व राहाता न्यायालयाचा आदेश कायम ठेवण्याची विनंती केली होती. त्यास अनुसरून सर्वोच्च न्यायालयानं राहाता न्यायालयाचा निर्णय कायम ठेवून विखे कारखाना संचालकांच्या विरोधात कलम एकशे छप्पन्न तीन अन्वये गुन्हे दाखल करून तपास करण्याचे आदेश दिले आहेत. या पत्रकार परिषदेमध्ये बाळासाहेब विखे पाटील, दादासाहेब पवार, अरुण कडू, एकनाथ घोगरे हे उपस्थित होते.
प्रवरानगरच्या विखे सहकारी साखर कारखान्याच्या संदर्भात या ठिकाणी आपल्याला सर्वांना माहिती देण्यासाठी मी अरुण कडू, मान्य बाळासाहेब विखे पाटील, मान्य एकनाथ पाटील घोगरे, सामाजिक कार्यकर्ते माननीय दादासाहेब पवार, आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत ते अशासाठी की विखे कारखान्याने दोन हजार चार साली बँकांकडून काही कर्ज घेतलं होतं. त्या ते दोन्ही बँक ऑफ इंडिया आणि दुसरी कोणती bank, Union Bank Union Bank of India या दोन बँकांच्याकडून सुमारे नऊ कोटी रुपयाचं कर्ज घेतलं होतं. आणि हे कर्ज घेतल्यानंतर पुढे पाच वर्षाने शासनाची कृषी कर्जमाफी योजना अंमलात आली. ही कृषी कर्जमाफी योजना शेतकऱ्यांसाठी होती, व्यक्तिगत शेतकऱ्यांसाठी ती कृषी कर्जमाफी होती. त्याचा दुरुपयोग करत कारखान्याने सुद्धा त्या त्या कृषी माफीचा कृषी कर्जमाफीचा फायदा घेतला आणि कर्जमाफी करून घेतली. परंतु पुढे शासनाच्या ध्यानात लक्षात आल्यानंतर शासनाने त्यांना हे पैसे भरायला लावले आणि अशा पद्धतीनं नऊ कोटी रुपये घ्यायचे, शेतकऱ्यांच्या नावावर घ्यायचे आणि शेतकऱ्यांना मात्र त्यातला एक रुपयाही द्यायचा नाही, अशा पद्धतीचं गैर गैर गैरव्यवहार या ठिकाणी विखे कारखान्याने गेलेला केलेला आहे. आणि म्हणून त्या संदर्भात इतर अनेक कोर्ट कोर्ट कचेऱ्या झाल्यानंतर अंतिमतः सर्वोच्च न्यायालयात आम्ही गेलो. आमचे सहकारी बाळासाहेब विखे आणि दादासाहेब पवार यांच्या दोघांच्या नावाने त्या ठिकाणी रीट याचिका अपील अपील सर्वोच्च न्यायालयात आम्ही दाखल केलं आणि त्याचा निकाल काल अठरा फेब्रुवारी रोजी तो निकाल लागला, सॉरी अठरा मार्च रोजी काल तो निकाल लागला. आणि आता सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं की या संदर्भात याचिकाकर्त्यांनी जी मागणी केलेली आहे त्याप्रमाणे आणि त्याचप्रमाणे याआधी राहता प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी जो निकाल दिला की एकशे छप्पन तीन प्रमाणे कार्यवाही करावी, क्रिमिनल प्रोसेसच्या एकशे छप्पन तीन अन्वये ही कारवाई झाली पाहिजे, गुन्हा नोंदवून गुन्हा रजिस्टर करून चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारचा आदेश त्यावेळी जो कोर्टाने तेवीसला दिला होता दोन हजार तेवीसला, ते तो परत आता सुप्रीम कोर्टाने सांगितलं की त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे.